आजच्या मुलांबद्दल खरं म्हणजे मला थोडं दुःख होतं. ते असं की त्यांना आपण खूप अभ्यासामध्ये गुंतवून ठेवतो आणि त्यांचा जो खेळण्या बागडण्याचा जो दिवस असतो तो असाच निघून जातो. आणि आमच्या काळामध्ये जे एक गोष्ट नव्हती ती एक मोठी, मी त्याला दुर्दैवीच म्हणेल, अशी गोष्ट आजच्या मुलांच्या जीवनामध्ये आहे, तो म्हणजे स्क्रीन. आईवडील मुलांकडे कसं पाहतात? सर्वांगीण विकास जर तुमचा व्हायचा असेल तर मुलांना मुक्तपणाही दिला पाहिजे. ते मुलं असं म्हणाले की आम्हाला कुठल्या तरी वॉटर पार्कमध्ये आमची ट्रिप गेली होती आणि तो दिवस आम्ही तिथे घालवला, आणखी कुठे कुठे गेलो आणि आम्ही हा आजचा दिवस घालवला, तर आम्हाला ही आजची ट्रिप अधिक आवडली. आज आम्ही एका तलावावर आलो, पक्षी बघितले, पक्ष्यांची माहिती करून घेतली.
नमस्कार, मी Manoj Bhoyar, MaxMaharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आम्ही वर्धा जिल्ह्यामध्ये म्हणजे वर्धा शहराच्या लगत असलेल्या पवनार नदीच्या मागच्या बाजूला आम्ही पक्षी निरीक्षण केलं. पवनार विनोबा भावे यांचं हे एक मोठं वैचारिक केंद्र आहे आणि तो एक वेगळा विषय आहे, पण तुम्हाला कळावं म्हणून हे लोकेशन सांगितलं. आणि इथे आम्ही पक्षी निरीक्षण केलं. पराग दांडगे वन्यजीव अभ्यासक आमच्यासोबत आहेत आणि किशोर वानखेडे यांच्याशी आम्ही संवाद साधणार आहोत. पक्षी निरीक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून मुलांची जडणघडण कशी करता येईल हा एक विषय त्यांच्यासाठी जिव्हाळ्याचा आहे. आकाश निरीक्षण असेल, खगोलशास्त्र असेल, मॅथमॅटिक्सचे ते रिटायर्ड प्रोफेसर्स आहेत. असं खूप एक बहुआयामी व्यक्तिमत्व आहे ज्यांच्याशी खूप दिवसांपासून गप्पा मारायच्या होत्या. आणि सायकलिंग करतात, पायी चालतात, बॅडमिंटन खेळतात, खूप सारे विषय आहे. पण एक आयुष्य एक सुंदर जगावं, छान मुलांना चांगल्या चांगल्या गोष्टी शिकवाव्या, यासाठी सातत्यानं त्यांची धडपड असते. मला हा एक तुमच्याशी संवाद साधताना मुलं, त्यांचं भावविश्व, त्यांच्या भावविश्वात लहानपणापासून काय काय असायला पाहिजे जेणेकरून एक सुंदर माणूस तो होऊ शकेल, ज्याला निसर्गाची आवड असेल, पक्षी निरीक्षणाची आवड असेल आणि तो छान हवा हवा असा वाटेल. एक छान कम्युनिटी तयार करण्यासाठी म्हणून तुम्हा लोकांची खूप धडपड असते.
आजच्या मुलांबद्दल खरं म्हणजे मला थोडं दुःख होतं. ते असं की त्यांना आपण खूप अभ्यासामध्ये गुंतवून ठेवतो. शाळेमध्ये ते जातात, पालकांचं तेवढ्यावर समाधान होत नाही, ते त्यांना वेगवेगळे क्लासेस लावून देतात. जे शाळेमध्ये शिकवलं जातं त्याकरताच पुन्हा ट्युशन क्लासेस लावून दिल्या जातात. आणि त्यांचा जो खेळण्या बागडण्याचा जो दिवस असतो तो असाच निघून जातो. आणि आमच्या काळामध्ये जे एक गोष्ट नव्हती ती एक मोठी, मी त्याला दुर्दैवीच म्हणेल, अशी गोष्ट आजच्या मुलांच्या जीवनामध्ये आहे, तो म्हणजे स्क्रीन. स्क्रीनसमोर ते मुलं बराच वेळ घालवतात. त्यामुळे निसर्गासोबत घालवण्याचा वेळ असेल, प्लेग्राऊंडवर घालवण्याचा वेळ असेल, रेतीत खेळण्याचा वेळ असेल, मित्रांमध्ये बागडण्याचा खेळण्याचा जो वेळ असेल, त्याला ही मुलं पारखी झालेली आहेत. त्यामुळे इथे खरं म्हणजे पालकांचं आपण शिक्षण केलं पाहिजे. पालकांना ही गोष्ट आवर्जून सांगितली पाहिजे की कमीत कमी क्लासेसमध्ये त्यांना गुंतवा, त्यांना मुक्तपणे वावरू द्या. निसर्गातूनही बरंच काही शिकण्यासारखं असतं, ते होणं फार आवश्यक आहे असं मला वाटतं या मुलांच्या बाबत.
म्हणजे मागच्या आठवड्यात मी अंबेजोगाईला होतो काही कार्यक्रमाच्या निमित्त आणि तुमचा नातू भेटला मला, ओजस. म्हणजे तुमची मुलगी तारका, जावई तुमचे हेमंत, आणि तर हेमंत, ओजस आणि आम्ही असे सगळे पुसा तलावाला पक्षी निरीक्षणासाठी गेलो आणि आठवड्याभरातच तुमची भेट होईल आणि तुमच्यासोबत ते पक्षी निरीक्षणाचा योग येईल असं काही मला वाटलं नाही.
तारका, हेमंत. आनंद घेता येईल. हां हां,
पण ओजसला शाळेची ओढ होती, पण ओजसमध्ये पक्षी निरीक्षणाची ओढ तितकीच दिसली.
बरोबर आहे.
आणि मग माझ्या लक्षात आलं की म्हणजे आवड आपण निर्माण करून दिली, प्लॅटफॉर्म निर्माण करून दिला तर हे शक्य होतं. म्हणजे त्याला निसर्गाची हे काम आपलं आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल. आई वडिलांचा रोल याच्यामध्ये खूप आहे, महत्त्वाचा आहे. आई वडील मुलांकडे कसं पाहतात, एक सर्वांगीण विकास जर तुमचा व्हायचा असेल तर मुलांना मुक्तपणाही दिला पाहिजे. दररोज शाळेत जाच असा आग्रही धरता कामा नये. एखाद दोन दिवस समजा त्याला पक्षी निरीक्षण करायचं आहे, जसे तुम्ही तिथे गेलात आणि त्याला वाटलं की यांच्यासोबत आपण पक्षी निरीक्षण करायला जायला पाहिजे, शाळा बुडली तरी काही हरकत नाही, तेवढा अभ्यास आपल्याला घरी सहज करता येतो. त्यामुळे मुलांना सर्वार्थाने मोकळीक दिली पाहिजे. आणि मला याबाबत आता तुम्ही अनायसे इथे आला आहेत तर आवर्जून सांगेल मी तुम्हाला की इथे नई तालीमची शाळा आहे, तुम्हाला माहीत आहे सेवाग्रामची.
सेवा सेवा.
तिथे ज्या पद्धतीचं शिक्षण चालतं की मुलांना शेती शिकवल्या जाते, शिकवल्या जाते म्हणण्यापेक्षा शेतीमध्ये रमू देतात, बागकाम असेल, खेळ असेल, या सगळ्या अदर ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्यांच्यामध्ये मुलांना रमू देणं, गुंतू देणं, त्याच्यातून त्यांना शिकू देणं हे खूप आवश्यक आहे. हे जेव्हा आपण नई तालीमचं बघतो ना आणि तिथल्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघतो तेव्हा आपल्याला ते दिसून येतं. ते मुलांना मुक्त वाढू द्या. आणि आत्ताच तुला माहिती म्हणून सांगतो, सोनम वांगचूक आमच्याकडे येऊन गेलेत.
अच्छा
त्यांना लोकांनी विचारलं की शाळेबद्दल, तर म्हणे मला लहानपणी शाळा भेटली नाही. तर लोकांनी जरा दुःख व्यक्त केलं, अरे अरे रे. तर म्हणे अरे रे नाही, माझं खूप चांगलं झालं म्हणे.
अच्छा.
<laughs> मला माझ्या आईवडिलांसोबत राहता आलं, समाजामध्ये राहता आलं, निसर्गामध्ये राहता आलं आणि त्याच्यातून जी माझी वाढ झाली ती अधिक चांगली झाली असं मला वाटतं. त्यामुळे मला शाळा भेटली नाही हा माझ्या एक आनंदाचा भाग राहिला. असं त्यांनी जे वक्तव्य केलं त्यातून खूप शिकण्यासारखं आहे. म्हणजे आजच्या शाळा कशा झालेल्या आहेत, मुलांचं मुलांमध्ये जे उपजत असं असतं काहीतरी की हे जाणून घेऊ द्या, ते जाणून घेऊ द्या, त्याला मारक ठरतात की काय आपल्या शाळा, असं आज झालेलं आहे. ते नाही व्हायला पाहिजे.
पण आता तुम्ही पक्ष्यांचे फोटो घेऊन किंवा त्यांचे छायाचित्र प्रदर्शनी घेऊन तुम्ही शाळांमध्ये जाता, वर्धा जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागा वगैरेमध्ये, तर ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये तुम्ही का पाहता, म्हणजे काय तुम्हाला दिसतं, तुमचा संवाद कसा होतो, मैत्री कशी तुमची जोडली जाते, कसं आवश्यक आहे?
येस. आता मी तुम्हाला एक अनुभव सांगतो. मागे एक सालूटची शाळा आहे, तिथल्या शाळेला आम्ही रोठ्या तलावावर नेलं होतं. 10-15 मुलं होते ते. त्यांची जी रिॲक्शन होती त्या कार्यक्रमानंतरची ती तुम्हाला मी सांगतो, म्हणजे तुम्हाला समजेल. ते मुलं असे म्हणाले की आम्हाला कुठल्या तरी वॉटर पार्कमध्ये आमची ट्रिप गेली होती आणि तो दिवस आम्ही तिथे घालवला, आणखी कुठे कुठे गेलो आम्ही आणि आम्ही हा आजचा दिवस घालवला, तर आम्हाला ही आजची ट्रिप अधिक आवडली. आज आम्ही <clears throat> एका तलावावर आलो, पक्षी बघितले, पक्ष्यांची माहिती करून घेतली. ती माहिती होत असताना फुलझाड, फुलझाडांबद्दल आम्हाला सांगण्यात आलं, फुलपाखरांबद्दल सांगण्यात आलं. तर हा दिवस, ही ट्रिप आम्हाला अधिक आवडली अशी त्यांची भावना होती. म्हणजे आपल्या ज्या ट्रिपचं एक स्वरूप आपण ठरवून दिलेलं आहे की वॉटर पार्कला नेलं पाहिजे मुलांना, तिथे दिवसभर खेळतील, तो भाग आहेच. पण नेचरच्या सोबत जर ट्रिप काढली तर मुलांना ती अधिक आवडते असा आमचा अनुभव आहे. जेव्हा आम्ही मुलांना पक्ष्यांबद्दल माहिती देतो तेव्हा पक्षी हे आवर्जून, मुलं आम्हाला आवर्जून म्हणतात की आम्हाला कुठे हे पक्षी पाहायला भेटतील, आम्हाला तुम्ही पक्षी निरीक्षणाला घेऊन जा. तर मला वाटते आम्हाला खूप चांगला अनुभव येतो त्यामधून. मुलं आमच्याशी छान बोलतात, त्यांच्या शंका विचारतात, कोणता पक्षी कुठे भेटेल, त्याचं पर्यावरणातलं काय महत्त्व आहे, ही चर्चा मुलांसोबत होते आणि एक चांगला पद्धतीने आम्हाला एक मुलांसोबतचा संवाद साधता येतो त्या माध्यमातून.
म्हणजे मला असं नाही आठवत की एखादी शाळा आहे आणि एखाद्या तलावाच्या बाजूला ती घेऊन गेली आणि मुलांना जरा निसर्ग दाखवला किंवा शिक्षण. एक क्रमिक प्रकार आपण एक साधारणतः बघतो की मुलांना निसर्गाच्या ठिकाणी जेवायला घेऊन जातात, सहभोजन करतात, तोही खूप चांगला प्रकार आहे. पण निसर्गाशी तुमची जवळीक व्हावी म्हणून त्यांना घेऊन जाणं आणि एखादा चांगला अध्यापक असेल ज्याला माहिती असेल पक्ष्यांची आणि तो त्यांना काही चार गोष्टी सांगत असेल, हे कितपत होण्याची आवश्यकता आहे शाळांमध्ये?
फार फार आवश्यकता आहे त्याची. म्हणजे पक्षीच नाही, तुम्ही आपल्या अवतीभोवतीला जे झाडं झुडपं असतील त्यांची माहिती देणं, त्याची यादी बनवायला सांगणं. म्हणजे खरं म्हणजे शाळा प्रोजेक्ट करू शकतात ह्या. दरवर्षी एक एक विभाग घेऊन जर त्यांनी प्रोजेक्ट केला, आणि काही लोकांनी तो केला आहे. तुम्हाला सांगतो मी, विरखेडे सर आमचे, त्यांचे चौथीपर्यंतची मुलं आहेत, त्यांना घेऊन त्यांनी प्रोजेक्ट केलेला आहे की आपल्या शाळेच्या अवतीभोवती जी जैवविविधता आहे ती आपण नोंदवायची. मुलांना बाहेर घेऊन जायचं, झुडपं नोंदवायचे, वृक्ष नोंदवायचे, फुलपाखरं नोंदवायचे, पक्षी नोंदवायचे. हे जर केलं तर मुलांचं शिक्षण फार सुंदर पद्धतीने होऊ शकतं असं मला वाटतं आणि ते प्रत्येक शाळेने केलं पाहिजे. शिक्षकांनी त्याकरता वेळ काढला पाहिजे आणि चार भिंतीच्या बाहेर त्यांना कसं नेता येईल आणि ते शिक्षण त्यांना कसं देता येईल याचा गांभीर्याने सर्व शिक्षकांनी, शाळांनी हा विचार केला पाहिजे असं मला वाटतं.
आपण आता तर असं म्हणतोय आणि हे बरोबर आहे, शिक्षक एक बहुआयामी शिक्षक असला पाहिजे, त्याला गोडी असली पाहिजे. आम्ही तरी साधारणतः माझ्या घरामध्ये मी माझ्या वडिलांना असंच जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक म्हणून काम करताना पाहिलेलं आहे. पण आजच्या शिक्षकामध्ये ते गुण दिसत नाही. याचं काय नेमकं कारण असावं? काही निश्चितपणे असतात, काही खूप धडपडीनं मुलांना शिकवतात, खूप धडपड करतात, सतत त्यांना काही चांगलं देण्याचा प्रयत्न करतात. पण काही ठिकाणी मुळात नोकरी एके नोकरी म्हणून केली जाते आणि मग मुलांच्या पदरात काही पडत नाही.
नक्कीच काही शिक्षक आहेत ज्यांना असं वाटतं की मुलांचा आपण सर्वांगीण विकास केला पाहिजे. हे दिसतं आपल्याला, ZP लेव्हलला देखील ते आहेत. पण आजकाल काय झालं आहे की शिक्षकांना कामांमध्ये खूप गुंतवून ठेवलं जातं. म्हणजे मी जे शिक्षकांचे बोलतो तेव्हा असं समजतं की रात्री त्यांना फोन येतो संध्याकाळी 5 वाजता की उद्या अमुक अमुक आहे आणि तुम्ही विद्यार्थ्यांचे फोटो पाठवा आम्हाला. म्हणजे कोणाची जयंती असेल तर त्या जयंतीचा कार्यक्रम तुम्हाला घ्यायचा आहे आणि तुम्हाला ते करायचं आहे. कुठली आकडेवारी त्यांना पाहिजे असते ती ते लगेच मागवतात. तर या सगळ्या सरकारी एक प्रकारचा तो जाच झालेला आहे असं शिक्षकांच्या बोलण्यातून दिसतं की आम्हाला मुक्तपणे काम करता येत नाही, आम्हाला क्लरिकल कामामध्ये जास्त गुंतवून ठेवलं जातं. तर सरकार लेव्हलवरही मी असं आवाहन करेल की शिक्षकांना मुक्तपणे काम करून द्या आणि त्यांना ट्रेनिंग द्या. म्हणजे शिक्षकांना काय करता येण्यासारखं आहे, जे लोक निसर्गामध्ये काम करणारे आहेत, समाजामध्ये काम करणारे आहेत, अशांच्याद्वारे ते ट्रेनिंग करू शकता तुम्ही. आणि कोणती कोणती दालनं आपण शिक्षकांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी खुली करू शकतो याचं ट्रेनिंग जर दिलं तर त्याचा नक्कीच परिणाम होईल असं मला वाटतं.
अच्छा. पक्षी मित्र संमेलन हे गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये होतं, वर्ध्यात पण झालं होतं, मीही आलो होतो त्यावेळेला, आणि सोलापूर, आता तुम्ही अहमदनगरला जाऊन आला. साहित्य संमेलन भरत असताना पक्षीमित्र संमेलन भरवण्याची एक कल्पना तुम्हाला सगळ्या मित्रांना सुचली आणि खूप छान संमेलनं भरवली जातात. मला जरा नीट व्यवस्थित छान सांगा, त्यातला सहभाग मुलांचा, मोठ्या माणसांचा.
महाराष्ट्र पक्षीमित्र नावाची एक संघटना आहे जी अनेक वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. या संघटनेतर्फे एक तिमाही पाक्षिक देखील काढलं जातं आणि कुठल्याही संघटनेला जे साधलं नाही ते या संघटनेने करून दाखवलेलं आहे. ते म्हणजे सातत्याने दरवर्षी पक्षीमित्र संमेलनं घेणं. हे महाराष्ट्र पातळीवरचे होतात, त्याचप्रमाणे विदर्भ पातळीवरची देखील होतात. तर विदर्भ पातळीवरची होणारी संमेलनं तितकी रेग्युलर होत नाही. मला वाटते मागच्या 2 वर्षांमध्ये ती संमेलनं झाली नाही. पण तीही संमेलनं आणि महाराष्ट्र पातळीवर होणारी संमेलनं हा एक सर्व पक्षीमित्रांसाठी आनंदाचा भाग असतो. त्या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातले आणि काही प्रांताबाहेरूनही येतात, देशातूनही येतात, असे सगळे पक्षीमित्र जमा होतात आणि पक्ष्यांच्या ज्या समस्या आहेत त्याबद्दल तिथे चर्चा होते. जसे एंडेंजर्ड पक्षी असतात, जसं गिधाड आहे समजा, माढोक आहे, सारस आहे, हे पक्षी आता लुप्त होताना दिसत आहेत. तर या पक्ष्यांवर काम करणाऱ्या काही संस्था संघटना आहेत, ते आपला अहवाल तिथे सादर करतात, त्यांचं कामाचं स्वरूप सादर करतात आणि हा सगळा चरवीचरवण होऊन मग सरकारलाही काही प्रस्ताव पाठवले जातात, त्यातून सरकारही काही ॲक्शन घेत असतं. तर असा एक ॲक्शन ओरिएंटेड अभ्यासू लोकांचा ग्रुप हा असा पक्षीमित्रांचा आहे. आणि तुम्ही जे सायकलबद्दल बोललात आता, त्याबद्दलही मी सांगितलं पाहिजे की वर्धेचा जो बहार नेचर फाउंडेशनचा ग्रुप आहे, जो साधारण 2014 पासून कार्यरत आहे, ज्याने या वर्धा शहराची पक्षी सूची तयार केली, वेगवेगळ्या ठिकाणी पक्षी निरीक्षण करून, सातत्याने पक्षी निरीक्षण करून 310 पक्षी त्याच्यामध्ये आहेत. तर हा बहार नेचर फाउंडेशनचा ग्रुप सायकलने दर संमेलनाला जात असतो. सर्वप्रथम साधारण 7 ते 8 वर्षापूर्वी आम्ही यवतमाळच्या विदर्भ पक्षीमित्र संमेलनाला गेलो आणि तिथून नंतर मग अलिबाग असेल, कराड असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, आता तुम्ही ज्याचा उल्लेख करा अहमदनगर जिल्ह्यातली, म्हणजे आताचं अहिल्यानगर आहे ते, अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव हे गाव, तिथे देखील आम्ही सायकलने गेलो आणि एक संदेश आम्ही त्याद्वारे देत असतो की आज आपण जी ग्लोबल वॉर्मिंगची गोष्ट करतो त्याकरता झिरो कार्बन हे टार्गेट या देशाने ठरवलेलं आहे.
अहमदनगर, हां.
म्हणजे भारताने ते टार्गेट तुम्हाला माहितीच आहे की 2070 साल हे त्याचं टार्गेट ठरवलेलं आहे की 2070पर्यंत आम्ही झिरो कार्बन बनू. तर आम्हाला असं वाटतं की सायकल हा व्यक्तिगत पातळीवर करण्याचा एक प्रयोग आहे, कारण सायकल हे झिरो कर्ब उत्सर्जन आपल्याला देतं, त्यामधून आपल्याला आपली आरोग्य देखील राखायला मदत पडतं. त्यामुळे सायकल ही दुधारी तलवार आहे असं म्हणतो की ते तुम्हाला पर्यावरणाचं रक्षण करतं आणि तुमच्या आरोग्याचं देखील रक्षण करतं. तर तुम्ही जो प्रश्न विचारला की संमेलनांबद्दल, की ही संमेलनं खूप आनंदाचा भाग आहे, अभ्यासाचा भाग आहे आणि अशा पद्धतीचे संमेलनं मला वाटते अनेक ज्या संस्था संघटना काम करत असतील त्यांनी ते घेत राहायला हवी. त्यामुळे एक सातत्य राहतं, नवीन लोक जोडायला मदत होतं, नवीन युवकांना तिथे वाव मिळतो मुख्यतः या संमेलनांमध्ये. म्हणजे आता तुम्हाला सांगतो, एक लहान मुलगा होता 10 वर्षाचा, त्यांनी एक प्रेझेंटेशन तिथे दिलं.
अच्छा. हां.
त्याच्यासमोर म्हणजे त्यांना कुठलाही पक्षी विचारा रँडमली त्याचं नाव तो सांगत होता, मराठी नाव आणि इंग्रजी नाव.
अच्छा. ही खूप महत्वाची गोष्ट.
हे आणि कॉलेजच्या मुलांनी काही प्रेझेंटेशन्स दिली, तर हे मुलं त्याच्यातून तयार होतात. त्यामुळे हा खूप चांगला कन्सेप्ट आहे.
तो जो मुलगा होता तो त्याच्याबद्दल सांगा, हा मुलगा कसा घडला असेल, 10 वर्षाचा मुलगा
आता मला त्याचे आई वडील त्या क्षेत्रामध्ये म्हणजे असतील आणि त्यांनी त्याला तसं घडवलं.
असतील.
200 म्हणजे त्यांनी काय केलं, 1 ते 200 पर्यंत नंबर्स लिहिले स्क्रीनवर, असे आलेत ते. प्रेक्षकांना म्हटलं की तुम्ही कुठलाही नंबर सांगा याच्यातला. प्रेक्षकांनी सांगितलं 47 नंबर, तर 47 नंबरचा पक्षी जो असेल तो मग याच्यावर यायचा स्क्रीनवर आणि तो मुलगा त्याचं नाव सांगायचा.
क्या बात आहे.
आणि असे त्यांनी 8-10 रँडमली पक्षी निवडलेले त्यांनी बरोबर सांगितले. तर अशी मुलं त्याच्यातून घडतात, मुलांमध्ये एक उत्साह निर्माण होतो, हे सगळं होतं.
आता आपण जर म्हणालो की ग्रामीण भागामध्ये जेव्हा तुम्ही जाता,
हां,
पक्ष्यांचं प्रदर्शन घेऊन फिरतं, त्यावेळेला ग्रामीण भागातला एखादा चुणचुणीत मुलगा असा तुम्हाला दिसत असेल की त्याचे प्रश्न दिसत असेल, तुम्हाला लक्षात येत असेल की नाही यांच्यासाठी आणखी काही काम करण्याची गरज आहे, किंवा सरकारच्या पातळीवर किंवा आपल्या पातळीवरती.
बिलकुल बरोबर, बरोबर आहे. तर आम्ही जेव्हा जेव्हा स्लाईड शोद्वारे मुलांना समजावतो तर आमचा क्रम असा आहे की दुसऱ्या दिवशी त्यांना आम्ही जवळच्या पाणवठ्यावर घेऊन जातो आणि फील्डमध्ये पक्षी निरीक्षण त्यांना घडवून आणतो. हा एक भाग झाला. आणि एक पुन्हा आम्ही नुसतं पक्षी एक पक्षी घेऊन बसत नाही, त्यांना थोडा व्यापक दृष्टिकोन मिळावा या दृष्टीनेही आम्ही त्यांना माहिती देतो. जसं उदाहरणार्थ मी त्यांना एक प्रश्न विचारतो मुलांना की पक्षी कुठे राहतात, तर मुलं हमखास उत्तर देतात की झाडावर राहतात. आणि मग मी त्यांना सांगतो की नाही, पक्षी सर्वत्र राहतात. ते पाण्यावर राहतात, ते चिखलामध्ये राहतात, ते पहाडामध्ये राहतात, ते गवतामध्ये राहतात. तर झाड हे सध्या फोकसमध्ये आलेलं आहे आणि वृक्ष लावण्याची मोहीम तेज झालेली आहे. आम्ही त्यांना थोडं डायमेन्शन वाढवून देतो, फक्त वृक्षाची गरज नाही. हे जे सगळे अधिवास आहेत, मग एखादा गवताळ प्रदेश असेल, एका ग्रासलँड म्हणतो आपण, हां हां हां, आणि माळरान म्हणतो आपण.
ग्रासलँड आपण म्हणतो ना, भिगवणला आपण मी खूप मोठं ग्रासलँड पाहिलं.
माळरान दिसलं की आपल्याला वाटतं की हा खराब झालेला प्रदेश आहे, तसं नाही आहे. तिथेही त्या माळरानाची एक जीवसृष्टी असते.
ते जीव तिथेच सापडतात. तिथे जर तुम्ही झाडं लावले तर ते जीव तिथले नष्ट होऊ शकतात. हे आम्ही मुलांना शिकवतो. म्हणून आपण झाडं लावायला शिकलो हे खूप चांगली गोष्ट आहे, पण तिथे थांबायला नको. आपण सगळ्या अधिवासांचा अभ्यास करायला पाहिजे. कुठल्या जीवाचा काय अधिवास आहे, कोणते कोणते अधिवास आहे, यांची माहिती आम्ही त्यांना देतो आणि एक थोडासा मोठ्या प्लॅटफॉर्मवर त्यांना नेण्याचा प्रयत्न करतो.
खूप. आता मला एक सांगा की एक सायकलिंग हा तुमचा अत्यंत आवडीचा विषय आणि तुम्ही पक्षी मित्र संमेलनाला सायकलीनं जाता. फोटोग्राफी आहे, पक्षी निरीक्षण आहे. मी एकदा तुमच्यासोबत आलो होतो तेव्हा एका पक्षी मित्र संमेलनामध्ये तर मी काकांना विचारलं, ते म्हणाले मी अमरावतीचे आहेत, मी निवृत्त झालो, काय करावं काही कळत नव्हतं. मी एकदा गेलो आणि मग मला आवड निर्माण झाली, आता मी फोटो काढतो, छोटे छोटे व्हिडिओ तयार करतो आणि मग मी ते व्हिडिओ माझ्या कम्प्युटर मुलांनी घेऊन दिला, मी तिथे अपलोड करतो. ही मला खूप इंटरेस्टिंग गोष्ट वाटली की माणसं निवृत्त झाल्यानंतर त्यांना काय करावं कळत नाही, त्यांना दिवस खायला उठतो.
बरोबर,
अशी काही माणसं तुम्ही पाहिली असेल ना?
बिलकुल बिलकुल. म्हणजे दिवस खायला उठतो हीही माणसं मी पाहिलेली आहे आणि निवृत्तीनंतर आपल्या जीवनामध्ये काहीतरी नाविन्य निर्माण करून आनंदाने जगणारी देखील माणसं मी पाहिलेली आहे. आणि अशी माणसं देखील त्या संमेलनाला येतात. मला आठवतं यवतमाळच्या संमेलनामध्ये एक जण आले होते. ते म्हणाले की मला शुगर होती, मला BP होतं, पण या लोकांसोबत मी पक्षी निरीक्षण करायला लागलो आणि आता तुम्हाला सांगतो की माझ्या आरोग्याच्या तक्रारी बंद झालेल्या आहेत. कारण होतं काय की निसर्गात गेल्यानंतर शुद्ध हवा मिळणं हा एक भाग आहे, पण पायपीट होते, चालणं होतं, व्यायाम होतो, आपला दृष्टिकोन सकारात्मक होतो. ह्या ज्या सकारात्मक बाबी घडून येतात त्या ज्यांच्या जीवनामध्ये घडून येतात त्या निवृत्त लोकांचं आयुष्य चांगलं राहतं असा माझा अनुभव आहे. आणि निवृत्तीनंतर जे घरात बंद करून घेतात स्वतःला, टीव्हीच्या स्क्रीनसमोर बसतात, बाहेर कुठलीही ॲक्टिव्हिटी करत नाही, ते मात्र आपल्या निवृत्तीचं जीवन अत्यंत वाईट पद्धतीने व्यतीत करतात असं मला वाटतं. आणि घरच्यांनाही ताप देतात ते खरं म्हणजे, कारण घरच्या लोकांना त्यांना बाहेर जाण्याची पाहण्याची सवय झालेली असते आणि तेच लोक घरात बसायला लागतात, तर ते त्यांना थोडंसं कटकटीचं होऊन जातं.
बरोबर, अगदी.
तेव्हा मला असं मी सल्ला देईल निवृत्त लोकांना की तुम्ही बी पॉझिटिव्ह, सकारात्मक असा, आपणही काही करू शकतो आणि आपले छंद काय असतात याचा एक आढावा घ्या आणि त्या छंदांना जोपासायचा प्रयत्न करा. तो छंद पक्षी निरीक्षणाचाच असला पाहिजे असं नाही, तो कोणताही असू शकतो आणि त्या छंदांना फुलवा तुम्ही, तुमचं आयुष्य नक्कीच फुलेल.
खूप धन्यवाद. बऱ्याच गोष्टी आहेत आपण बोलू शकलो, पण आज मात्र आपण मुलं, शाळा, पक्षी निरीक्षण हे विषय मध्यवर्ती ठेवून आपण गप्पा मारल्या. खूप धन्यवाद.
मला छान वाटलं, ओपन एअरमध्ये आपण बसलो आणि बोललो, ही कल्पनाही मला आवडली.
हां हां,
छान, धन्यवाद.
Thank you.
Thank you.